की एक आम आदमी ते शीश महल, महागड्या गाड्या असाही केजरीवालांचा एक प्रवास दिसलेला आहे. मद्य धोरण जे आहे त्याच्यावरनं सुद्धा बरीच टीका झाली आणि त्यांना स्वतःला जेल भोगावं लागलं. याचा कुठेतरी परिणाम होईल असं वाटतंय का?
नाही, निश्चितपणे, कारण त्यांची सुरुवात जी झालेली आहे ती भ्रष्टाचार विरोधी लढ्यामधला एक चेहरा म्हणून ते पुढे आलेले होते.
बरोबर,
त्यामुळे स्वाभाविकच त्या त्याच्या चेहऱ्यांबद्दल त्या त्यांच्या एक आकर्षण होतं लोकांमध्ये, कारण आणि बॅकग्राऊंड मगाशी मी जे म्हणलं ते होतं.
हो, बरोबर.
परंतु आणि दुसरं असं होतं की ज्याचा उल्लेख आत्ता रामराजेंनी केला की काँग्रेसची मतं, आणि मगाही आपण चर्चा केली, दोन्ही वेळा त्यांना मागच्या दोन्ही निवडणुकीत त्याची अडचण झाली नाही, कारण त्यांचा वोट शेअर जो होता तो चौ चौ चोपन्न पंचावन्न टक्क्याचा होता.
हम्म हम्म हो.
त्याच्यामुळे काँग्रेस किती मतं घेते त्याच्या जर पन्नास ख टक्क्याच्या खाली जेव्हा जातो तुमचा वोट शेअर तेव्हा तुम्हाला अन्य पक्षांच्या मतांचा सगळा गणितं लक्षात घ्यावी लागतात.
हम्म
या निवडणुकीमध्ये जो भ्रष्टाचार निर्मूलनाचा चेहरा होता त्याच्यावरच भ्रष्टाचाराचे आरोप आहेत.
हम्म हम्म
म्हणजे या निवडणुकीमध्ये ते जेलमधनं बाहेर आलेले असो, आणि सुरुवातीच्या काळामध्ये असं होतं की कुठे ना कुठेतरी भाजपा त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट करताय. म्हणजे त्यांचं दोन हजार तेराच्या नंतरची जी निवडणूक, ते सरकार बरखास्त होणं, परत निवडणूक होणं आणि त्या प्रचंड बहुमताचं होणं, त्यावेळेस एक विक्टीम कार्ड त्यांच्याकडे होतं.
हम्म
ते विक्टीम कार्ड यावेळेस त्यांच्या बाजूने तेवढंसं उतरताना दिसत नाही. आपही पूर्वीसारखी एक कार्यकर्त्यांची लढाऊ संघटना किंवा पक्ष असा जो एकमुखी होता तसा दिसत नाही.
हम्म हम्म दिसत नाही.
त्यांच्यातले डिफरन्सेस वारंवार बाहेर येत आहेत. तर मला वाटतं या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय निर्णायक असणार आहे, कारण छोट्या पक्षांना असेल किंवा प्रादेशिक पक्षांना विरोधी पक्षात राहून आपला पक्ष टिकवणं ही सोपी गोष्ट नसते आणि त्यांच्या दृष्टीने मला वाटतं की ही अतिशय महत्त्वाची बाब असणार आहे.
बरोबर. हम्म
जर ते विरोधी पक्षात गेले तर त्याचा फायदा कोणाला होणार, तर तो निश्चितपणे काँग्रेसला होणार आहे.
हम्म बरोबर.
त्याच्यामुळे काँग्रेसच नेहमी ते प्रयत्न असतो की त्यांचा की दिल्लीमध्ये प्रवेश केल्याशिवाय जाणार नाही. म्हणजे तुम्हाला इंटरेस्टिंग मतांची टक्केवारी सांगतो की काँग्रेसला मतं मागच्या निवडणुकीमध्ये चार पॉईंट काहीतरी सव्वीस टक्के मतं मिळाली.
हम्म हम्म
काँग्रेसने सहासष्ट जागा लढवल्या होत्या, त्रेसष्ट ठिकाणी त्यांचं डिपॉझिट गेलंय.
जप्त झालं.
म्हणजे एकेकाळी देशावर राज्य करणारा, दिल्लीवर राज्य करणारा, ज्याचा उल्लेख आपण केला की प्रचंड बहुमतासह दिल्लीमध्ये राज्य करणारा, त्या पक्षावर जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के जागांवर डिपॉझिट जमव गमावण्याची वेळ येते.
राज्य करणार.
त्या पक्षाची बांधणी जर आता नाही झाली तर भविष्यात होऊ शकणार नाही.
हम्म
त्यामुळे काँग्रेसच्या दृष्टीने मला वाटतं ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. केजरीवालांचं तर सत्ताच पणाला लागलेली एवढं नाही.
अगदी. अ, प्रश-